मैत्रिणींनो, सणावारासाठी पाच मिनिटाच्या आत मेकअप कसा करायचा मैत्रिणींनो हे आज मी तुम्हाला सांगणार आहे मैत्रिणींनो. तर आपल्याला मैत्रिणींनो सणावारासाठी पहिल्यांदा मैत्रिणींनो सिटाफिल नावाचं मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. नंतर त्याच्यामुळं तो सिटाफिल लावल्यामुळं तुमची स्किन हे ड्राय होणार नाही. पुन्हा नंतर आपल्याला फाउंडेशन लावून घ्यायचे मैत्रिणींनो. फाउंडेशन तुम्ही लॅक्मे कंपनीचंच लावून घ्या, ला ला लॅक्मे कंपनीचं फाउंडेशन वापरा, मी रेकमेंड करेल. आणि ज म्हणजे शक्यतो म्हण शक्यतोपर्यंत मैत्रिणींनो हातानेच लावायचा प्रयत्न करा, ब्लेंडरने लावू नका मैत्रिणींनो, कारण इफेक्टिव्ह आहे मैत्रिणींनो जास्त हाताने लावलेलं. आणि त्यानंतर कन्सिलर लावायचे मैत्रिणींनो. आणि कन्सिलर झाल्यानंतर मैत्रिणींनो आपल्याला कॉम्पॅक्ट पावडर लावून घ्यायचं आहे, ते पण तुम्ही लॅ लॅक्मेचंच लावा मैत्रिणींनो, कारण लॅक्मे हे ब्रँड आहे मैत्रिणींनो. मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये म्हणजे जास्त जास्त मेकअप लॅक्मेचेच चलतेत मैत्रिणींनो. पुन्हा आयब्रोज लावून घ्या मैत्रिणींनो, नंतर ॲड शॅ आय शॅडो लावा आणि नंतर लिपस्टिक मैत्रिणींनो ॲज ॲज युज्युअल मैत्रिणींनो तुमची जे तुमचा जे ड्रेस असेल किंवा मग साडी असेल तर त्याच्यावर मॅचिंग लावा. आणि आयलायनर मैत्रिणींनो लावून घ्या. आणि शक्यतो मैत्रिणींनो जर तुम्हाला गरमीच्या ठिकाणी जायचं असेल तर लायनर एखाद्या वेळेस न ब्रँडेड नसला तर मैत्रिणींनो ते हे होऊ शकते, त्यासाठी मग लावायचं असलं तर ब्रँडेड ब्रँडेडच आयलायनर लावा. आणि नंतर मैत्रिणींनो आपल्याला मस्कारा लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही पुन्हा ब्लशरने चिक चिक आणि चिकवर तुम्ही हनवटीवर ब्लशरने हे करा मैत्रिणींनो, ब्लश करा, गोल्डन कलरचं करा मैत्रिणींनो. आणि हायलायटर पण सुद्धा ला तुम्ही लावून घ्या अशा प्रकारे मैत्रिणींनो. आणि लिपस्टिक ॲज युजल मॅचिंग लावा. अशा प्रकारे मैत्रिणी तुम्ही झटकीपट पाच मिनिटाच्या आत तयार होऊन तुम्ही जॉबला जात असाल किंवा मग सणावारासाठी जात जायचं असेल किंवा लग्नाला ह्याला जायचं असेल तुम्ही तयार होऊ शकता मैत्रिणी. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.